असणारी या जातीला म्हणजे असणारे हरभरे लागलेले आहेत, घाटे भरलेले आहेत. असं वाटत आहे की याला आवरेज आता किती येईल. खूप प्रथमच मी असं हे बघत आहे. शेतकऱ्यासाठी खूप वरदान आहे. आपण म्हणतो की शेती परवडत नाही, पण साहेबांच्या जर मार्गदर्शनानुसार वाटत आहे. खूप घाटे लागलेले आहेत याला.
घ्या पुढे.
खूपच याची साहेब सांगतात याला 20 क्विंटलचं आवरेज येईल, याच्यात काही शंका नाही.
नाही, याचा व्हिडिओ आपण देणार होते म्हणजे लाईव्ह.
मी सिद्धेश्वर महाराज गाडवे, मुक्काम उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आज हवामान तज्ज्ञ पंजाबरावजी डख साहेब यांची भेट झाली आणि मनामध्ये शंका होती, खरंच या ठिकाणी हरभरा वाढला असेल का? जे साहेब व्हिडिओ टाकतात ते आम्ही पाहत असतो. प्रत्यक्ष चाचणी करण्याकरता साहेबांनी या ठिकाणी मला आणलेलं आहे आणि हे प्रत्यक्ष साहेबांचं शेत आहे आणि त्याच्यामध्ये बघा, ही खरोखरच हरभऱ्याची उंची एवढी झालेली आहे की इंदोर 81 नावाची जात आहे.
हो.
खरंच शेतकऱ्यासाठी खूप वरदान आहे. आपण म्हणतो की शेती परवडत नाही, पण साहेबांच्या जर मार्गदर्शनानुसार शेती आपण केली तर काही उत्पन्न देणार आहे आपल्याला. बा आजपर्यंत मी एवढं हरभरा वाढलेलं कुठेही पाहिलं नाही, या वर्षी नाही पण कधीच नाही. हे काही या ठिकाणी चमत्कार नाही, काय नाही, काय नाही. प्रत्यक्ष या ठिकाणी एवढं हरभऱ्याची उंची वाढलेली आहे आणि याला काय घाटे आहेत पहा,
हे इंदूरचं 108 81 नंबर आणि 94 नंबर बघू शकता. हे किती दाट आहे, महाराजच दाखवले तुम्हाला.
खूपच वाढलेलं आहे. काय मध्ये घुसायला पण भीती वाटत आहे. खूप घाटे लागलेले आहेत याला आणि खूपच याची उंची वाढलेली आहे.
घ्या पुढे आणखी असं पुढे घ्या ना, हे बघ असं बघ किती दाट.
खूप पसरलेलं आहे, खूप दाट आहे. पहिल्यांदाच मी एवढं असणारी हरभऱ्याची दाटी उंची पाहत आहे. प्रकारचा माल याला लागलेला आहे. साहेब सांगतात याला 20 क्विंटलचं आवरेज येईल, याच्यात काहीच शंका नाही.
नाही, याचा व्हिडिओ आपण देणार होते म्हणजे लाईव्ह सांगणार आहे.
हा,
म्हणजे 2017ला असंच
आज मला विश्वास पटला की साहेब म्हणजे एकदम खरंच बोलतात. असं आपण म्हणतो की साहेब जे आवरेज सांगतात ते काही वेगळं सांगतात, काहीच नाही. आपण जर प्रत्यक्ष येऊन बघितलं तर आपल्या शंकेचं समाधान होतं. निश्चितच एवढी वाढ आणि एवढाली जर हरभऱ्याचे पाळं असतील तर निश्चितच साहेब सांगते त्या पद्धतीने आवरेज याला येतंय, यात मात्र शंका नाही.
दरवर्षी ना 18 एकरमध्ये 200 क्विंटल सोयाबीन होते आणि 200 क्विंटल हरभरा होते, 400 क्विंटल माल होते. 5,000 निघला तर किती होईल? 20 लाख. 2 गडी येतं, त्याचे 7 लाख जरी गेले, सोयाबीनचं बी घरचं हरभऱ्याचं घरचं 13 लाख पुरायले. 13 लाखाला 12 महिन्यानं भागा, 1.25 लाख रुपये महिना कोणत्या शेतकऱ्याला?
एकरमध्ये होतं समजा
हे 18 एकरमध्ये
18 एकरमध्ये क्लास 1 अधिकाऱ्यापेक्षा जास्त.
400 क्विंटल. पण मेहनत मात्र 3 महिने स्वतः थांबतं. कधी हरभऱ्याच्या वेळेस 3 महिने आणि सोयाबीनच्या वेळेस 3 महिने मात्र गाड्यासोबत राहतो, फवारतो, सगळं.
आणि पुन्हा 5-7 महिने मग प्रोग्राम काय आहे का नाही डोळ्यानं तुमच्या?
साहेब ते प्रत्यक्ष खरंच आज साहेबांनी मला येऊन या ठिकाणी दाखवलं आणि जसं साहेब
सगळे जीव आले सर ते.
कुठं पण एक मिनिट, इथं सुद्धा वरी
बोलतात, हे बघा, हे बघा घाटे,
हे इकडे इथं इथं इथं
हे बघा हे घाटे, हे घाटे,
विद्यापीठ म्हणतंय घाटे लागत नाही दाट्याला. हे बघा
हे बघा हे दाट झालेलं आहे तरी पण याला भरपूर असे घाटे लागलेले आहेत. हे आता 15 दिवसामध्ये काढायलाच येईल.
किती घाटे येतात?
खूप खूप याला घाटे दाट लागलेले आहेत.
एक मिनिट, आता इथं घाटे म्हणजे खोटं नाही आपलं साहेब. हे बघ, हे बघ,
हे खूप खूप याला दाट माल लागलेला आहे.
हे काय
खूप खूप दाट आहेत घाटे. साहेबांच्या मार्गदर्शनानं आपण जर शेती केली तर आपण सुद्धा साहेबा इतकं उत्पन्न काढू शकतो.
आहे. 11 फेब्रुवारी 2025 आणि आमच्या गावात दिंडी जात असताना सिद्धेश्वर महाराज गाडवे या ठिकाणी मुद्दाम हरभर पाहण्यासाठी मुद्दाम आले. म्हणले तुमच्या सोयाबीनचं बघितलं होतं आणि बघू शकता ह्या रानाला एवढ्याला भरी येतं आणि म्हणजे एवढ्या भेगा असताना सुद्धा हरभर कसं येतं महाराज स्वतःहून तुम्हाला दाखवतील म्हणजे कसे घाट येतं. ही इंदोरची 94 1 94 आणि 81 नंबरची जाते. तर पाहू शकता हे घाटे. तर महाराज सांगतील कसं म्हणजे हरभर
खूपच घाटे लागलेले आहेत. भळी शेताला भेगा पडलेल्या आहेत. एवढ्या भेगा पडून सुद्धा हरभरा अगदी चांगल्या प्रकारे दाना भरलेला आहे आणि एकदम अगदी वाढलेला आहे, दाना भरलेला आहे.
कशी जात वाटली.
खूप चांगल्या प्रकारची जात आहे. साहेबांनी नाव सांगितलं त्या जातीचं, 81 इनवाईस कंपनीची इंदोरची असणारी ही जात आहे आणि खूपच असणारी या जातीला म्हणजे असणारे हरभरे लागलेले आहेत, घाटे भरलेले आहेत. असं वाटत आहे की याला आवरेज आता किती येईल. खूप प्रथमच मी असं हे बघत आहे. पहा, एवढं दाट असून सुद्धा याला घाटे भरपूर लागलेले आहेत. आपण म्हणतो दाट लागल्यानंतर त्याला माल लागत नाही कोणत्याही पिकाला, पण हे प्रत्यक्ष उदाहरण आहे.
हे बघा घाटे महाराज, हे बघा घाटे, हे
हो, हे बघा, एवढं दाट असून सुद्धा याला हा हे बघा, हे आता भरत आलेले आहेत.
हे घाटे नाही असे जात
15 दिवसामध्ये हे काढायला येईल हरभरं.
हे घाट.
अगदी अगदी प्लॉट एकदम सारखा भरलेला आहे. हे घाटेच घाटे कुठे लागलेले आहेत. खूप सुंदर असणारी ही जात आहे. शेतकऱ्यांनी निश्चितच हीच वाणाचा एक आत्मसात केलं पाहिजे आणि आपल्या जीवनाची प्रगती करून घेतली पाहिजे.
याच्यात एकच सांगायचं मला, वातावरण कसं जरी असलं तर आपण हरभरा आणू शकतो, म्हणजे धमक पाहिजे शेतकऱ्यामध्ये.
हा हा आता याला पाणी किती समजा दिले,
हे दाखविलं, 4 पाणी दिले, 3दा खत दिलं आणि 7 फवारण्या केल्या स्प्रिंकलरनं
कशानं दिले ते पाणी? बर,
आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारलेलं आहे.
बरं, आपलं साधं रान आहे समजा, चोपन नाही म्हणजे आपल्याला सतत चोपन रान आहे थोडं समजा,
सो साधे म्हणजे मळ्याचं रान आहे.
चोपन आहे.
येते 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 चाल.
तर त्याच्यावर येईल का ही जात? ठीक आहे, पुढची.